एक पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी जीवनामध्ये तुमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. शृंगारपूर गाव, छत्रपती संभाजी महाराज यांच्या ज्या पत्नी होत्या सई हे. आता लोकांना त्यांची घरही माहीत नाही ती कुठं होती ती. मी थोडीशी विचारपूस केली, पण बघा ऐतिहासिक गाव आहे आणि एक भैरी भवानीचं मंदिर इथं प्रसिद्ध झालं आहे. अल्पावधीत प्रसिद्धी पावलेलं मंदिर आहे ते. खूप पर्यटक येतात. ही गाडी बंद पडली होती, येताना दर्शनासाठी आली होती, क्लचप्लेट गेल्या. मी गाडी तिकडे मागं 2-3 किलोमीटर बंद पडली होती, गाडी उचलली आणि टर्न मारण्यासाठी मी या गावात आलो. मग माझ्या लक्षात आलं, चला अनोळखी कोकण जरासं तुम्हालाही दाखवूया. किती सुंदर गाव आहे बघा. पहा, निसर्गाच्या कुशीत सह्याद्रीच्या पायथ्याशी सुंदरसं गाव, ऐतिहासिक वारसा लाभलेलं, किती सुंदर आहे पहा. आणि इथूनच हे शृंगारपूर गाव, वरची वाडी आहे, याच्या पुढं अनेक गाव लागतं, कातुर्डी. खूप सुंदर आहे. आणि पावसात आत्ता तर 5-6 दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय. हे बघा, हे भैरी भवानीचं मंदिर खूप प्रतिकात्मक आहे. आणि खरं मंदिर प्रचितगडावरती वरती आहे, तिकडं किल्ला आहे तिथं आहे. चला आम्ही म्हटलं थोडीशी जाता जाता गावाची ओळख करून देऊया तुम्हाला. इथं 3-4 वाड्या असतील बहुतेक. 3-4 वाड्या आहेत ना रे? 4 वाड्या असतील ना. गाव देऊळी आहे एक स्वयंभू हनुमान मंदिर. हा रस्ता सरळ जातो कातुर्डीकडे आणि किल्ल्यावर जायला भैरी भवानीच्या पाठीमागे रस्ता आहे काय. प्रचितगडावरती ट्रेक होतो आणि किल्ल्याच्या बरोबर पाठीमागच्या बाजूने 3 तास, 3-3.5 तास चालला तुम्ही की प्रचितगडावरती पोचताय. आणि तिथंच भैरी भवानीचं ओरिजिनल मंदिर आहे आणि हे प्रतिकात्मक आहे. चला दाखवलं छोटंसं गाव शृंगारपूर गाव. कधी आलात तर नक्की भेट द्या. रिमोट एरिया आहे, BSNLचं नेटवर्क असेल तिथं, बाकी कुठल्या नेटवर्कची अपेक्षा करू नका. हे दादा आले होते मंदिरात दर्शनासाठी, म्हणले तिथपर्यंत आलो आणि गाडी थांबली, खरं उद्या गाडी करून दिला की परत येणार, म्हणजे दर्शन करूनच जाणार. चला छोटासा आता पहा गाव, मी आत येताना शूट केला होता तो कसा आहे. आणि असेच अनोळखी कोकण बघण्यासाठी जर तुम्हाला आवडत असेल लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला स्वागत आहे तुमचं परत एकदा कोकणी जीवन यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती adnan hakim.